नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, पोट्टीच्या मागं लागणारे पोट्टे कधीच सक्सेस होत नाही. या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावर बोलणार आहे. पहा कसं असते माहिती आहे काय, जो पोट्टा एखाद्या पोट्टीच्या नादात आहे किंवा एखाद्या पोरीवर त्याचं प्रेम आहे, तो म्हणते त्या गोष्टीले प्रेम, परंतु ते असते अट्रॅक्शन. आणि जे पोरं ह्या कंडिशनमध्ये आहे सध्या आणि जे पोलीस भरतीची तयारी करू राहिले किंवा इतर कोणत्याही गव्हर्मेंट नोकरीची तयारी करू राहिले, त्या पोट्ट्याला सक्सेस भेटत नाही इथं. ठीक आहे, आता एक पिक्चर पाहिला असेल तुम्ही, 12वी फेल, 12वी पास होय का फेल होय, तो पिक्चर आहे. त्या पिक्चरमध्ये तो जो हिरो आहे तो जो दाखवला फेल, त्याच्यात चक्कीवर काम करते, इकडे करते तिकडे करते, आणि एका पोरीवर त्याला प्रेम होते. दिल्लीमध्ये इन्स्टिट्यूटमध्ये दाखवते तो विकास दिव्य कीर्तीचं ते कोचिंग दाखवलेलं आहे. तिथं ते दाखवलं आहे, ते पोट्टीचं मॅटर असून ते तो काय करते, कलेक्टर लागते, म्हणजे पोरगी पण कलेक्टर बनते, पोरगा पण कलेक्टर बनते, म्हणजे दोघंही UPSC crack करते. परंतु हे फक्त पिक्चरात दाखवते रे बा, ऐसा फिल्म में होता है, रिअल लाईफ में नाही. ठीक आहे, म्हणून पहा जे पोट्टे समजा आता एखाद्या पोट्टीच्या मागं असन किंवा एखाद्या काही काही तर पोट्टे बायाच्या मागं आहे, <laughs> काही पोट्टे बायाच्या मागं आहे रे बा. जे पोट्टे ह्या अशा कंडिशन अशा सिच्युएशनमध्ये आहे त्या पोट्ट्यासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्हाला सांगतो, तुम्हाला म्हणजे हे स्थिती आहे तुमची, ठीक आहे, बरोबर आहे, लग्नाचं वय झालेलं आहे आणि भरपूर पोट्ट्याला असं वाटते की नाही आता एखादी पोरगी पाहिजे, काही ना काही लाईफमध्ये मनोरंजन पाहिजे, एन्जॉयमेंट पाहिजे. पण कसं आहे माहिती आहे काय, याच्यात तुमची गलती नाही आहे. तुम्ही सुरुवात केली समजा वयाच्या 25 या 26व्या वर्षी पोलीस भरतीमध्ये किंवा एखाद्या गव्हर्नमेंट नोकरीसाठी, म्हणजे जेव्हा तुम्ही वयात म्हणजे जेव्हा तुमचं लग्नाचं वय राहते तेव्हा पोट्टे पोलीस भरती देऊन राहिले. आणि काय चूक म्हणजे काय चुकी आहे त्याची, ते त्याची परिस्थिती तशी आहे, म्हणजे त्याच्यात काही करू शकत नाही. परंतु जे पोट्टे पोट्टीच्या मागं आहे ते लागत नाही रे बा. जो विद्यार्थी स्वतःवर कंट्रोल करू शकते तोच जीवनात लय काही करू शकते. जो विद्यार्थी स्वतःवर कंट्रोल करू शकते, ठीक आहे. आणि जो पोट्टा असा ह्या मनाले मन स्वतःचं मन विचलित करून एखाद्या पोट्टीच्या नादात किंवा एखाद्या बाईच्या नादात असन तो पोट्टा कधीच लागत नाही. कारण की इथं 100-100% 101% पोरं अभ्यास करूनही आपले स्वतःची पूर्ण एफर्ट्स लावून त्याला नोकरी भेटून राहिली, एक एक दोन दोन मार्कांना राहून राहिले ते. आणि त्याच्यात तुमचं काय डाळ शिजणार आहे तिथं तुम्ही सांगा, तुमचं काहीच नाही होऊ शकत. ते हेच तर पोरं पूर्ण फोकस करून इथं बसलेले तरी यायचं काही होऊन नाही राहिलं. आणि हे असे पोट्टे ज्याचं लक्ष ना त्या पोरीतही आहे पूर्ण ना त्या अभ्यासात आहे, तर यायला काय नोकरी भेटेल. म्हणून शक्यतो हे जे दिवस आहे आता, हे दिवस गेल्यानंतर तुम्हाला सांगतो लग्न वगैरे होणंच आहे माणसाचं आयुष्यात आणि ते कामं करणंच आहे नंतर. परंतु आता ही जी वेळ आहे, हे जे तुमच्यावर 2 वर्ष, 1 वर्ष, 1.5 वर्ष हे जे आहे, याचं संधीचं सोनं करून एक नोकरी घेऊन घ्या, एक नोकरी घेऊन घ्या. आणि आणखी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला जर असं वाटतही असेल की नाही मन नाही लागत अभ्यासात वगैरे वगैरे. तर कसं असते माहिती आहे काय, अपना हात जगन्नाथ काम आहे. आता कसं आहे माहिती आहे काय, मी त्या दिवशी बोललो होतो की बा नाईट फॉल होत असन तर शक्यतो सावधान, अशा अशा गोष्टी करू नका, ठीक आहे, म्हटलं होतं मी. परंतु आता काही पोरं कमेंट करत म्हणून सर अपना हात जगन्नाथ तुम्ही स्वतः सर सांगून राहिले, पोरायले बैकून राहिले, तर असं काही नाही आहे रे बा, पोरायले बैकाचा विषय नाही. मी काय म्हणत आहे, महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एक वेळा अपना हात जगन्नाथ काम केलं तरी काही मोठी गोष्ट नाही आहे, ठीक आहे. पण माझ्या म्हणणं आहे पोट्टीच्या मागं लागायचं नाही, पोट्टीच्या मागं टाइमपास करायचा नाही. आपला अपना हात जगन्नाथ आपल्या घरीच 10-15 मिनिटात करून टाकला विषय आणि आपल्या अभ्यासाले बसून गेलं, ते परवडलं. आता काही पोरं म्हणून सर तुम्ही असंच केलं वाटते, <laughs> पोट्टे काय विचारन की सांगता नाही येत, ठीक आहे. माया लग्न झालेलं आहे रे बा, मी अशी चिल्लर कामं करत नसतो. अभ्यासात मन लावासाठी मी तुम्हाला एक सजेशन करू, पोट्टीच्या मागं लागायचं नाही आणि हे जास्त याच्यावर हावी व्हायचं नाही. 2-3 महिन्यातून एक वेळा तुम्हाला जर वाटत असेल की नाही बालाही झालं, पोट्टीच्या मागं लागल्यापेक्षा हे कधीही परवडते, ठीक आहे. आणखी महत्त्वाचं म्हणजे जे पोरं ह्या वयात आहे त्यांना शक्यतो काय करायचं माहिती आहे का, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. हिंग असते, हिंग आपल्या भाजीत किंवा आपल्या वरणमध्ये किंवा आपण जे जेवतो त्याच्यात तुम्ही हिंगाचा वापर करा, शक्यतो तुम्हाला आठवण येणारच नाही, येणारच नाही आठवण. म्हणजे ह्या गोष्टीपासून तुम्ही खरोखर लांब राहसाल, ठीक आहे. चला, या व्हिडिओमध्ये जेवढी माहिती द्यायची होती तेवढी दिली मी. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.